मी मागेही बोललो आहे आताही बोलतोय आणि पुढेही बोलणार ते ज्याही पक्षात जातील कोणत्याही पक्षात पक्षावाल्याने घ्यावं पण अंगावर शिंतोडे त्याच पक्षावर उडतील कारण की भ्रष्टाचारी माणसाला ज्यांनी गुलाबराव पाटलांच्या विरोधात निवडणूक लढवली हा विषय बाजूला जर सारला ज्यांनी जिल्हा मध्यवर्ती बँकेला फसवलं जी जिल्हा मध्यवर्ती बँक शेतकऱ्याची बँक आहे त्या बँकेमधले पैसे यांनी स्वतः कर्ज म्हणून घेतलेले आहे ते पैसे फ फेडत नाही आहे दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे गुलाबराव देवकरांनी फेडरेशनचे जे पैसे आहेत जे मजुरांचे पैसे आहेत ते पैसे स्वतः पतसंस्थेवर टाकून स्वतःच्या नावावर कर्ज घेऊन ते पैसे त्यांनी दिलेले नाही आहेत जेवढ्या सोसायट्या आहेत मजूर सोसायट्या त्या सोसायट्यांची चौकशी सो करता मी आज डीडीआरला बोलवला आहे चार सोसायटीचा आता दफ्तर माझ्याकडे तयार आहे की त्याच्यामध्ये सरकारी नोकर ज्यांच्या घरात आहे जे आय टी रिटर्न भरतात अशा मधुर सोसायटी आहेत आणि त्यांचा हा बॉस आहे त्यामुळे ज्याला घ्यायचंय त्यांनी घ्यावं गुलाबराव देवकर हे चार करता शिक्षेला स्थगिती म्हणून घरात आहे ती स्थगिती उठवण्याकरता सुद्धा मी कोर्टात जातो आहे त्यामुळे हे काही साधू नाहीये घरकुल खाऊन उभे राहिलेले माणसं आहेत मी यांना सोडणार नाही मी कोर्टात जाणार कोर्टात दाद मागणार की हे बाहेर का यांना मध्ये का नको त्यामुळे ज्यांना वाटतंय त्यांनी त्यांना घ्यावं आदित्य ठाकरेंनी काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे पाणी पुरवठा योजनेला स्थगिती दिली होती एकनाथ शिंदे एकीकडे त्यांनी फडणवीस यांचं कौतुक केलेलं आहे दुसरीकडे एकनाथ शिंदेवर टीका केलेली आहे घटनाबाह या मुख्यमंत्र्यांनी या योजनेला स्थगिती दिली होती हे बघा मला तरी असं वाटतं की आता कुठलं झाड यांना वाचायला ना राहिलेलं नाही त्यामुळे फडणवीस साहेबांना भेटून आम्ही काय चांगले आहे ते सांगण्याचा प्रयत्न करतायत पण नक्षत्र पाहून काम करणारे देवेंद्र फडणवीस आहे त्यामुळे राहू केतू सगळं बघतील आणि यांना काय या शिक्षा द्यायची वेळेवर देतील एका तरुणीची काल आहे प्रश्न हे बघा आता पुण्याच्या बाबतीमध्ये ह्या गोष्टी मला माहिती नाही आहे या बाबतीमध्ये देवेंद्रजी सह सा सांगू शकतील पण जे घटना घडतायत त्याच्यावर पोलीस प्रशासनाने आणि लक्ष ठेवणं गरजेचं आहे अनेक शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे प्रलंबित आहेत आपण ते सूचना करू ते मागच्या काळामध्ये पण आपण सूचना केल्या होत्या आणि या काळात आपण त्यांना सूचना केलेल्या आहेत त्यांचं मागच्या काळामध्ये असं म्हणणं होतं की टप्प्याने टप टप पैसे येत आजही या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांचे मला आजपर्यंत फोन येत आहेत की आमचे पैसे आलेले नाहीये आहे कृषी अधिकाऱ्यांशी मी बोलेल ज्या शेतकऱ्यांचे पैसे राहिलेत ते पैसे त्यांना मिळून देईल जिल्ह्याचा जर विचार केला तर एस आय टी एसीबीचं कारवाई मोठ्या प्रमाणात झालेली वर्षाच्या पोटी जर आढावा घेतला तर महसूल विभाग हा प्रकरणामध्ये खूप अव्वल आहे मला हे सांगता येणार नाही पण शेवटी लास्ट असते ती कोणत्या डिपार्टमेंटने घेतली याच्यापेक्षा त्या ठिकाणी लोकांना त्रास होत असल्यामुळेच लोक या मार्गावर जात असतात त्यामुळे सगळ्या कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना आमच्या सूचना आहेत की कमीत कमी आलेल्या माणसाचं समाधान करा त्याच्याकडनं वाजवीपेक्षा तुम्ही पैसे मागतात जास्त पैसे मागतात कायद्याने पैसे मागणे हाच गुन्हा आहे तुम्हाला भरपूर पगार आहेत त्यामुळे लाच लाचलुचपत खात्याकडे जाण्याची कोणाची मानसिकता होऊ नये असं सरकारी कर्मचाऱ्यांनी वागलं पाहिजे गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा